मी स्वतः तिथं होतो, आपण पाहिलं की त्यांनी सांगितलं तिथं असं चाललं, तिथं असं चाललं, असं कुठेही काही चाललेलं नाही आहे आणि कोणालाही जबरदस्ती, कारण की आत्ता भाजपचे दोन तीन कार्यकर्ते, I T, C B I आणि ई डी असे तीन कार्यकर्ते आता जागरूक झालेले आहेत. कसा दबावतंत्र चाललेलं आहे, कसं काय चाललेलं आहे हे आपण सगळेजण पाहतो आहे. राज्याच्या एका मुख्यमंत्र्याला त्याला आतमध्ये टाकायचा जो प्रयत्न झाला तो पण या देशाने पाहिलेला आहे. त्याच्यामुळे ही जी काही परिस्थिती आज दबावतंत्राची आहे, तानाशाह प्रवृत्ती जी आहे, त्या तानाशाह प्रवृत्तीमध्ये काही लोक दबावात येतात आहेत हे नाकारता येत नाही. वास्तविकता वेगळी असते, वास्तविकता दूरदर्शनच्या माध्यमातून या मीडियाच्या माध्यमातून वेगळी दाखवली जाते आहे आणि हे लोकांना कळतं आहे आणि दूरदर्शनच्या मालकांना, मीडियाच्या मालकांना पण कळतं आहे की वास्तविकता काय आहे. पण ठीक आहे, त्यांचं काम त्यांनी करावं, मला त्यांच्यावर आक्षेप करायचा नाही. पण जी काही वास्तविकता आहे देशाच्या जनतेला कळतं आहे ही तानाशाह प्रवृत्ती आता या देशातून संपुष्टात आणली पाहिजे, ही भूमिका देशातल्या जनतेमध्ये निर्माण झाली. आमचे नेते राहुल गांधीजींची जी न्याययात्रा चाललेली आहे त्याच्यावर केवढा आक्रोश सत्तेमध्ये असलेल्या भाजपचा आहे आणि त्यांच्या दबावात आलेल्या लोकांचा आहे हे आपण पाहिलेलं आहे. त्यांच्यावर गोटमार केली जाते, लाठीचार्ज केला जातो, त्यांच्या गाडीचे काचं फोडली जातात. अशा पद्धतीची एक व्यवस्था, कारण की या देशामध्ये सत्तेमध्ये बसलेले तानाशाहाच्या विरोधात बोलण्याचा अधिकार कोणाला नाही, असं या लोकशाहीमध्ये निर्माण करण्याचं, परिस्थिती निर्माण करण्याचं पाप जे बी जे पीनं घडवलेलं आहे त्याचं दर्शन राज्याच्या आणि देशाच्या जनतेला दिसते आहे आणि त्याचा परिणाम मताच्या रूपामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की पुढच्या आता हा शेवटचा बजेट नरेंद्र मोदीच्या सरकारचा होतं, याच्यानंतर नरेंद्र मोदीच्या सरकारला बजेट मांडण्याचा अधिकारसुद्धा देशातली जनता ठेवणार नाही, असं चित्र आज देशामध्ये आहे.